नमस्कार, ALVIRON ORGANIC प्रतिनिधी रामदास माळी.
नमस्कार.
आज आपण पंढरपूर तालुक्यात बार्डी येथे आलोय. तर तुमची शेतकऱ्यांसाठी तुमची पहिली ओळख करून द्या.
माझं नाव समाधान खंडू कवडे, बार्डी. माझे दीड एकराचा प्लॉट आहे केळीचा.
आपण जे हे ALVIRON ORGANIC कंपनीचे प्रॉडक्ट वापरले, सुरुवातीला आपण हे फंगो प्लस दिलं होतं, हां, नंतर किपॉन दिलं आणि नंतर अल्ट्राकेन सॉईल दिलं.
हं. हो हो. किपॉन दिलं, अल्ट्राकॅन सॉईल दिले.
जर किपॉन दिल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
केळीची वाढ चांगली झाली, काळोखी आली, मुळी चालली एकदम व्यवस्थित.
हां, अल्ट किपॉन दिल्यावर भुसभुशीत झालं
आणि रान भुसभुशीत झालं किपॉन दिल्यावर.
आणि हे दिल्यावर वाढ व्हायला लागली,
ग्रोथ वाढ व्हायला लागली आणि बुंदा थोडा फुगायला लागला.
बुंदा फुगायला लागला.
हां,
आता ही जे आपला कळीचा प्लॉट आहे, किती दिवसाचा प्लॉट आहे?
आज पाच महिने पूर्ण झाले.
पाच महिन्याचा प्लॉट आहे. तर ह्या कंपनीच्या औषध वापरून तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
भरपूर मी समाधानी आहे, खूप रिझल्ट आहे त्याचे.
एकदम रिझल्ट आहेत. जर असं तुमच्याबरोबर एखादा प्लॉट आहे का असतो
आहेत की आहेत, दोन तीन प्लॉट आहेत आपल्याबरोबर.
की जिथं हे आपण वापरलं नाही असं प्लॉट पाहिजे, त्याच्यात आणि ह्यात तुम्हाला काय फरक वाटवतो?
आहेत आहेत. लय फरक वाटतोय, जमीन आसमानचा फरक आहे. आपली केळी पाच महिन्याची, त्यांची आपल्या अगोदरची असून एक महिना आपल्या बरोबरची नाही.
त्यांची उंची कमीच वाटते.
उंची कमी वाटते, बुंदा कमी बारीक वाटतोय.
हां, आता आपण बोलत बोलत बघू करून बघितलं होतं किंवा दाखवू, गांडूळ आहेत का आपल्या जमिनीत?
हो, दाखवू की. आहेत की, भरपूर गांडूळ आहेत आपल्या जमिनीत. गांडूळ भरपूर तयार झालेत. आता आपण दोन हातात घेतली होती गांडूळ.
तेच साईडला गेली, गांडूळ दिसायला लागले.
हे गांडूळ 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 तयार झालेत, गांडूळ तयार झालेत. मुळी भरपूर चालती या
हां, अहो गांडूळ म्हणजे शेतकऱ्याचा मित्र आहे.
मित्र. <laughs> आणखीन दुसरे झाड उकरून बघा.
नाही काय असं दिसले गांडूळ, काय अडचणीत नाहीत.
हा, भरपूर गांडूळ तयार आणि रान भुसभुशीत झालंय औषधापासून.
किंवा हे हां हे ते घेऊन म्हटलं असतं वरच्या वरच्या वरच्या.
गांडूळ तयार.
गांडूळ भरपूर तयार झाला.
हा, गांडूळच महत्वाचे आहेत ना.
हां, भरपूर गांडूळ किती किती गांडूळ जाईल. लोक गांडूळ खत आणून घालतात रानात.
हा, आपण काय ना, आपल्याला माळे साहेबांचं मार्गदर्शनाखालीच आपलं पूर्ण चाललंय सगळं.
इथून पुढं शेतकऱ्यांना केळे केळे बागायतदार असू द्या किंवा तुमचा कुठला शेतकरी असू द्या, तुमचं काय मत आहे बाबा, काय कंपनी औषधं वापरली पाहिजेत का समोरच्या माणसं
नाही नाही, शेतकऱ्यांनी आवर्जून हे औषधं वापरले पाहिजे, आवर्जून वापरले पाहिजे.
वापरले पाहिजे? तुम्ही किती जणांना सांगितलंय हे जर रिझल्ट आहेत आणि वापरा म्हणून किती जणांना सांगितलंय तुम्ही?
नाही नाही, भर भरपूर जणांना सांगितलंय मी.
किती जणांना तुमच्या माध्यमातून औषध घेतले तरी बऱ्याच जण
घेतले घेतलेत शेटपळवाल्यांनी दोन चार जणांनी घेतलेत औषधे, आणि त्याला सुद्धा ते ॲग्रेट टू ही किपॉन वापरल्यापासून त्याला सुद्धा रिझल्ट चांगला आलाय.
घेतले ते का? फरक आलाय का?
हो, ते सुद्धा म्हणतात माळे साहेबांना मला एकदा पाठवा.
आणि ही औषधं नेहमी मला एक शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ही औषधं आवर्जून वापरावी शेतकऱ्यांनी. आपली केळीचा प्लॉट चांगला आणायचा असेल, व्यवस्थित आणायचा असेल तर ही की औषधं वापरणं फार गरजेचं आहे. आणि माळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळं वापरणं पाहिजे.
एक एवढं वापरून तुम्ही समाधानी आहे पूर्णपणे?
फुर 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 खूप समाधानी.
तुमचं तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला तुमचं अभिप्राय दिला किंवा आमच्या कंपनीचे औषध तुम्ही वापरली ह्याच्याबद्दल धन्यवाद.
काय नाही, असंच मार्गदर्शन आम्हाला राहू द्या वापरणं.
नमस्कार.